गेली असती दोन. हा होय म्हणे. ताई उठ आता, झालंय बास झालं तिथला आता कार्यक्रम. तसं पद्धतीने पिला काढायचं नियोजन चाललेलं आहे. दहा पिला निघाली कोंबडीला आणि दहा बारा गंडी निघालेली आहेत. हे गायांना टाकलेली पद्धतशीर कुटी. आता गाया खात्यात कुटी नाव का निसता माल टाकतात बादा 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 मागे. आणि मी चाललोय आता वर कडवाळा आणाय, पण आबा आता असतं लाकडं मोडल्यात काकऱ्याची, कसं आणायचं वर? किती भारी लाकडं होती सरळ आबाने मोडल्यात राव आबा तुम्ही. हा होय आबा, एक तरी लाकूड होतं का सरळ? सगळी वाकडी होती राव बसवाय जोगीन काय. होय छोटे छोटे कस काय झालंय, कस काय डॉम आहे कसं आहे ती म्हणतो इकडे बोलतोय त्याला छोट्या ये म्हणतोय ती, ए ए छोट्या म्हणतोय, ए छोट्या. चला मित्रांनो, अशा तऱ्हेने मी जाणार आहे रानात आणि असं झालं नियोजन. आता काय वराटतंय ह्याला काय पाहिजे काय माहिती. द्या दुपारात, संध्याकाळी दुधू राव मित्रा, मित्रा दुधू संध्याकाळी तुला. आऊ काय मित्रा, मित्रा तुला दुधू संध्याकाळी मित्रा. कसं आहे मित्र आहे आमचा मित्रा. तो गय लगेच वराटते लगेच. हाय हाय तुझंच आहे हाय का नाही छोटे, लगेच वराटती. आबासाहेब काय चाललंय ह्यांचं टांग टांग वाज. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर व्हिडिओ करा वाटतंय बंद, पण थांबा वाटतंय. काय करतात बघावं लागणार. आबा आबा काय चाललंय व? कशाला मोडताय? तेव्हा तिकडे काहीतरी मोडते. असं नियोजन आहे. आता अजून गेले तीन चार साडे साडेतीन वाजल्यात. मी जातो आता रानात. चला बाय बाय, तुम्हाला तिथे गेले जातो दुसऱ्या भागात भेटू. चला हाय मित्रांनो, आता मी बांधतोय बहारा. दिसतोय का? असं नियोजन, असं नियोजन आहे बघा.
काकऱ्या चाललंय बांधून. दिसतंय का ओके मध्ये? दिसतंय, दिसत असं असं माझा अंदाज आहे. असं बांधावं लागतंय, इथनं मधनं ऊन एकदा घ्यावं लागतंय. काय करतो मित्र हो, असलं करावं लागतंय. दिसतंय का नाही कसं घाम घाम झालं? सोपं नाही हो, सोपं नाही. गुतलं काय इथं गुततंय. वावळावं लागतंय मित्र हो, न्यावं लागतंय गुरांना. काय करता? औ बांधतोय खाली, तुम्हाला नाही दिसायचं आता. दिसतंय का? हे असं असं न्यावं लागतंय बघा. चला, अशा प्रकारे बांधून झालंय ओके मध्ये. नाव का वहिनी बोलते. हा
जास्त माती झाली, आता खांदावं लागन.
हा.
ही माती जास्त झाली, खांदायचंय,
अहो का अण्णा बघ.
कोबा करायचा इथं.
व्हिडिओ
माल शिल्लक राहिलाय, प्लास्टर चालू आहे.
तो का आधी बी आलाय बघा,
इथं जाऊ. कशाला दाबतोय तिथं, नको दाबू.
बाहेर दिसतोय
भारी दिसतंय का? हा,
मस्त हो. चला बघू इकडे दे. तुम्ही गुत्ताय बोला.
बोलायचं जमत नाही हो दाजी, नवीन म्हणल्यावर.
आण बा ते टिका पत्तर घ्यायचंय का का पलीकडे टिपाडा पत्वर?
सगळं त्यांच्याकडे
होय.
सगळं तेच झालं यान.
और लोक आण भाऊ लोक टिपाड आणि लयच का मसाला गाडी खाली घ्यायचं नाही.
आता नाही लगेच घ्यायचं पण
मग निम करायचे का आता?
त्यात जाईन की त्यात खडीत जाईन आहे.
आण भाऊ, ए पोरा खाली घ्यायचंय नी. सोपं एक पारखी पाटी आणून घे की का पाटीने एक नंबर एक डिपो मा एक डिपो एका जागेवर झाला की होईन. इतकं वडीस तोर लय सोपं आहे लागा. आणि ते आणि ती पाटी आहे का काय शिल्लक? हा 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 पाटीने नुसतं टाकले की होईन. तरळी धरून पाटीने काढलं ना, हे असं सगळं उचकुटून ठेवलेलं हो का का टाकायला हे होते, ताप होतंय परत.
नाही झालं की थोडं एवढं झालं बेंब झालं आता.
झालं होय.
हो काय.
हा चालला फोन. <laughs> कसं आहे आता? आता असं करावंच लागणार आहे.
म्हणलं ना
हम्म.
पुरा.
हा.
ऐक लागली चालू.
नाही आता कायच उपयोग नाही, पूर्णच करून ये म्हण. आणि हे काय उद्या बघणार नाही शुक्रवार मग.
अहो दाजी उद्या सुट्टी, मग उद्या ही ती काय म्हणते ह्यांना न्यायला मी कोबा करून देते आणि बबल्या बबल्याच्या तर त्याच्या ह्याच्या ह्यानी सुट्टी आहे त्यांना उद्या, मग त्याची पगार कोण द्यायचं उद्या?
हा आणखी तयार खेळायला जागा आहे कधी? उतर खाली चल. हो
आपण
उद्या कसं बळ येते मग ती बबल्याकडून होते ना आपल्याकडून पैसे कसं होते का नाही
बाबल्या काय सुट्टीच पगार देणार नाही हा ना.
मग काय ते नाही म्हणत आम्ही करून देतो म्हणते.
अ अय अय बंद पाडताना आमचं.
का दाजी आल्या बंद होते का?
मग काय ते? असं गाड्यांचं कामकाज चालू आहे. हो का अन्न कसं ओढते खार का आण बा टाकतानीच कमी टाकलं जास्त चिमानला एवढं टाका त्यामुळे राडा झाला बघ सगळा.
नाही नाही त्यांनी नव्हतं सांगितलं टाकायचं.
तो पण वाटलं
चोपण पण काट्या मुरुम होता त्यामुळे अजिबात चोपला नाही.
चोपला नाही का?
लय निबार बी झाला.
चोपलंच नाही ते आहे का?
नुसती माती असती का नाही
निबार बी किती झालंय का अनुभव.
लय चोपलंय भारी बर का, पण ती माल बसायचा नाही ना.
हम्म चोपलंय मग भारी पण काय करावा.
मग करायचं उच.
ऊच पण तया बसायला पाहिजे की रे बाहेर. इटच लावा लागेल एक एक वर. ए लाका ही मिसळत एकामेकात. <laughs> मला पाडताना का तुम्ही मिसळते अंके अंकू मिसळते का ते कोणी बिळ पाडलं त्याला. चाललंय नियोजन अनुभवाचं. बाहेर कोबा कराय मुरुम जास्त झालाय काढते ते नी चाललंय तिकडे असं नियोजन. मी फिरतो इकडं. हो ही टुलू मोठीचा बोर्ड आहे अशा पद्धतीने. आणि आधी अंके खेळत आहे तिकडं तो कडसवर विशाल सरून ते आहेत तिकडं उभा. आता काय लाईट नाही, थोड्या वेळाने येईल. वहिनीने केलाय बोलण्याचा प्रयत्न, मोबाईल घेऊन या. बघू काय होतंय नियोजन काय नाही. दहावी मी खातोय चौका विषय मध्ये विषय खोल झालेला आहे. तिची खाय मित्रांनो.
मला एक गुटू, मला एक गुटू.
लय आंबट आहे, खाऊन खाऊन खाऊन
एक एक घास एक घास एक घास.
झक मार तिकडे, लांब जा तिकडे पळ. आज दिसन पावसाने भिजले चालेल बाहेर पोवाल्या खातोय जपून लपून, आधी नाहीत लपून खाऊ चाललाय. तो का आलंय बघा तिकडे, तो का ती साईड तो का बघतोय कस, तो
पप्पाला नाव सांग
कसं बघतोय बघितलं? तो का तो कसं करतोय, तो का पोटा म्हणतोय माय.
वे का लाईट आली गेली
गपकी आद्या का बस नाही आले जा चुप
का? हा चोक्को बघ.
चुप. ऐक काय करतोय तू? नाही खायची.
का का मम्मी मम्मी
मम्मीला विचार आधी, मम्मीला विचार. व वहिनी का आद्या आळ्या पल्ल्या चिचा खातोय व.
वरती चांगलं बघून घ्या ना. नाही
आम्ही नाही बा खात, आणखी आपण चिचा खात नाही का नाही? चला Ramkrishna Hari, bye bye. Video.
Ramakrishna.